गेल्या 40 वर्षापासून या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची आरक्षणची मागणी आहे. प्रत्येक वेळी 40 वर्षापासून आम्ही बघतोय की प्रत्येक इलेक्शनला आरक्षण देतो अशी दिशाभूल करून मराठ्यांची मतं मिळवून यांनी सत्ता मिळवली आहेत. महाविकास आघाडी सरकार असो, एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकार असो, ही फुटीर सरकार आहे, ह्यांच्या यांच्यात मेळ नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आता नुकतीच लोकसभा तोंडावर आलेली आहे आणि महाराष्ट्र पेटलेला असताना, आमदारांचे बंगले पेटलेले असताना, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय ज्यांनी जरांगे पाटलांनी मराठ्याला आरक्षण मिळावं, माझा जीव गेला तर 72 अशी एक लढवई भूमिका घेऊन ज्यांनी हा विडा उचललेला आहे, त्यांच्या 4 महिन्याखाली उपोषण चालू असताना हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना माहीत असताना त्यांनी शिर्डीच्या सभेमध्ये आल्यानंतर एक ब्रश शब्द या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचे आरक्षण आणि धनगरांच्या आरक्षणबद्दल काढलेला नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. देशाचे पंतप्रधान तुम्ही आहात मोदी साहेब, महाराष्ट्र हा तुमचा लहान भाऊ आहे. शिर्डीला सभा झाली, नाशिकला सभा झाली, सोलापूरला सभा झाली, परंतु महाराष्ट्र पेटलेला असताना ओबीसीचे मेळावे चालू आहेत, लाखांचे कुटीचे मराठ्यांचे मेळावे चालू आहेत. इथं काय तर आता वेगळं घडतंय, काय लोक चिंगरून मारतील अक्षरशः. ही माहीत असताना सुद्धा नरेंद्र मोदी जर या महाराष्ट्र सरकारला, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, अजितदादा पवारांना आणि फडणवीस साहेबांना बोलून दिल्लीमध्ये बैठक लावत असतील, नक्की आरक्षणाचा काय अडचण आहे याचा अभ्यास करत असतील, तर त्यांना एक मिनिट बी मोदी साहेबांना पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही. येत्या लोकसभेला, मी मस्ती म्हणून बोलत नाही, येत्या लोकसभेला महाराष्ट्रातला छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातला मराठा पेटून उठल्यानंतर काय होतंय हे देशाचे पंतप्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला तर कळणारच आहे. परंतु या बाबतीत 2च महिन्याखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 10 लाख लोकात शिवतीर्थावर दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या मस्तकावर आणि पायावर चरण ठेवून, हात ठेवून त्यांनी शब्द दिलेला आहे. तमाम महाराष्ट्रातल्या कोट्यवधी मराठ्यांनी बघितलेला आहे, तो शब्द त्यांनी पाळला पाहिजे. 58 मोर्चे झाले, एक कोटीचा मोर्चा मुंबई मंत्रालयावर झाला 6 वर्षापूर्वी. अरे बाबानो, अभ्यास चालू आहे. अरे 58 मोर्चातली केलेली कागद तयार कुठे गेली? एकीकडे उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे, मराठा पोटात अन्न नाही, गावागावावरून 500 किलोमीटर चालत येतोय. तुम्ही राजे छत्रपतीचे वंशज आहे, तुम्ही या मराठा लोकांची जेवणाची व्यवस्था आहे का नाही, पाण्याची व्यवस्था आहे का नाही? तुम्ही छत्रपती राजे म्हणून महाराष्ट्रात मिरवता. मला दुःख वाटतंय. त्याच टायमाला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना उदयनराजे भोसले, संभाजीराजे भोसले आणि हा नितेश राणे या तिघांनी हा मोर्चा माघारी पाठवला. कुठं ह्या तिघांना मी विचारतोय की कुठं आरक्षण त्यावेळेस जाहीर केलेलं ते फसवं आरक्षण होतं. पण आता सांगा, महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला मराठा जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा आहे. वेळ प्रसंगी आम्ही गोळ्या झिलू आणि तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने परवानगी द्या. परवानगी नाही जरी दिली तुम्ही आम्हाला खोटं आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तो 24 डिसेंबरचं आश्वासन पाळलं नाही. त्यामुळे आमचा हक्क आहे, हा लोकशाहीचा अधिकार घेऊन आम्ही मुंबईमध्ये येतोय. वेळ प्रसंगी लोकशाहीच्या मार्गाने मंत्रालयात घुसून तुम्हाला खुर्च्यावर सुद्धा बसू देणार नाही. वर्षा बंगल्यात तर एकनाथ शिंदे साहेबांना पाय ठेवू देणार नाही, मस्ती म्हणून नाही. या लहान लेकरा बाळाचा विषय आहे. छगन भुजबळ साहेब, तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मेळावे घेता. भुजबळ साहेब आपले नेते शरद पवार आणि अजित पवारांचे पहिल्यांदा त्यांनी 15-20 वर्षाखाली काढलेले कुणबी कुणबी दाखले रद्द करा. मग माझ्या मराठ्याच्या गरीबावर अन्याय करण्याचं धाडस करा. आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे. तुम्ही समता परिषदचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आम्हाला दुर्दैव वाटतं बोलण्याबाबत या.
नाही, पण सध्या अशी परिस्थिती आहे, मनोज जरांगे पाटील मुंबईकडे येत आहेत. मुंबई पोलिसांनी त्यांना आझाद मैदानावरती आंदोलन करण्याची परवानगी नाकारलेली आहे. तर तुमची पुढची भूमिका काय की तुम्ही परवानगी नाकारली असताना स्टेज उभा करताय का?
नाही, परवानगी दिलेली आहे, स्टेज उभा आहे. परवानगी दिल्याशिवाय स्टेज उभा राहिलं नसतं, कारण मंडपवाल्याला त्यांनी अधिकाऱ्यांनी बाहेर काढलं असतं. परंतु ही लोकशाहीची मागणी आहे. त्यांनी किती वेळा आश्वासन दिलेलं महाराष्ट्रातल्या, भारत देशातल्या लोकांनी बघितलेलं आहे. परंतु या बाबतीत जरांगे पाटील 100% उद्याच्याला 26 जानेवारीचा ध्वज फडकवून, भारत देशाला साक्षी ठेवून, भारत देशात बलिदान केलेल्या महात्म्याला साक्षी ठेवून आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय. आणि ही चुकीचं नाही, कारण तुम्ही प्रत्येक जरांगे पाटलाच्या उपोषणात तुम्ही स्वतः मुख्यमंत्री, अनेक मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु एक दुर्दैवाची बाब अशी आहे, या महाराष्ट्रातला मराठा ज्या जातीत जन्माला आलेला आहे, या मराठ्यांचा आमदार एकही आंदोलनात सहभागी झालेला नाही. पण तुम्हाला येत्या लोकसभेला आणि विधानसभेला त्याची किंमत मोपावी लागेल. फक्त मराठाच या आरक्षणासाठी लढत नाही, तर या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला ओबीसी, मागासवर्गीय आणि मुस्लिम समाज सुद्धा लाखोच्या संख्येनं या मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ह्यात काय अनर्थ घडला तर ह्याला